निवडणूक पुढे, उमेदवारांची डोकेदुखी वाढली. खर्च मर्यादेचा कोणताही अधिकृत कार्यक्रम जाहीर न झाल्याने उमेदवार चिंतेत. न्यायालयीन अपील दाखल झालेल्या नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आल्याने Yavatmal नगरपरिषदेची 2 डिसेंबर रोजी होणारी निवडणूक आता 20 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे आता उमेदवारांची खर्चाची डोकेदुखी मात्र प्रचंड वाढली आहे. खर्च मर्यादेचा कोणताही अधिकृत कार्यक्रम जाहीर न झाल्याने खर्च मर्यादा शिथिल होणार का, या चिंतेत उमेदवार आहेत. नगरपालिका मतदानास अवघे 2 दिवसच शिल्लक असताना निवडणूक आयोगाने न्यायालयीन अपील दाखल झालेल्या तसेच परिच्छेद 3 मधील नमूद 4 बाबींमुळे बाधित झालेल्या निवडणुकांसाठी रात्री उशिरा सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यामुळे जिल्ह्यात सर्वत्र संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असताना जिल्हाधिकाऱ्यांनी सायंकाळी उशिरा यासंदर्भात आदेश काढले. त्यानुसार Yavatmal नगरपालिका नगराध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया स्थगित झाल्याने आता संपूर्ण शहराच्या नगरसेवक पदासह नगराध्यक्षपदासाठी नव्याने निवडणूक प्रक्रिया होणार असल्याचे स्पष्ट झाले. मागील 4 नोव्हेंबर रोजी नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार मध्ये 2 डिसेंबर रोजी प्रत्यक्षात मतदान होणार होते. त्यामुळे साम, दाम, दंड, भेद या उक्तीप्रमाणे अनेक उमेदवार आपल्याला निवडून येण्यासाठी प्रचाराला लागले होते. त्यासाठी खर्च मर्यादेचाही त्यांनी विचार केला नव्हता. हा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच 29 नोव्हेंबर रोजी न्यायालयीन अपील दाखल झालेल्या नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर न्यायालयाने जाहीर केल्याने उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकली. सर्व तयारी झाली असताना, आवश्यक खर्चाचेही नियोजन पूर्ण झाले असताना अचानक निवडणुकीचा कार्यक्रमच बदलल्याने उमेदवार अक्षरशः गांगरून गेले आहेत. तब्बल 18 दिवस निवडणूक पुढे गेल्याने पुन्हा इतका खर्च कुठून करायचा, असा सवाल काही उमेदवार खाजगीत विचारत आहेत.